प्रेमाने बोला धन निरंकार जी. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कायम हा राहो विश्वास माझा, कायम हा राहो विश्वास माझा. पाठीशी माझ्या तुझा हात आहे, पाठीशी माझ्या तुझा हात आहे. न चुकले कुणाला विधीचे विधान, न चुकले कुणाला विधीचे विधान. तूच विधीचा विधाता पूर्ण झाले ज्ञान, तूच विधीचे विधाता पूर्ण झाले ज्ञान. समरस तुझ्या मी विधानात आहे, समरस तुझ्या मी विधानात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. अज्ञान अंधारी आजवर भटकलो, अज्ञान अंधारी आजवर भटकलो. भवसागराच्या जाऊन झंझाळी अटकलो, भवसागराच्या जाऊन झंझाळी अटकलो. सोडविले तरी मी बंधनात आहे, सोडविले तरी मी बंधनात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे.
परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. संत कृपेने जेव्हा बोध हा मिळाला, अर्थ जीवनाचा मजला कळाला. संत कृपेने जेव्हा बोध हा मिळाला, अर्थ जीवनाचा मजला कळाला. जगण्याची माझी ही सुरुवात आहे, जगण्याची माझी ही सुरुवात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. गुरु माऊली तू केला अंधाराचा नाश, गुरु माऊली तू केला अंधाराचा नाश. दिधला हा एकनाथा दिव्य प्रकाश, दिधला हा एकनाथा दिव्य प्रकाश. ज्ञान दिवा तोच मी त्याची वात आहे, ज्ञान दिवा तोच मी त्याची वात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. कोण जाणे काय ते नशिबात आहे, कोण जाणे काय ते नशिबात आहे. परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे, परी गुरु माऊली ग तुझी साथ आहे. प्रेमाने बोला धन निरंकार जी.